बापा निर्मलाबाई, अं, बबिता येणार होती ना, तुझी बहीण येणार होती ना, ते तर नाही आली का ना? काय झालं होती ले?
नाही येत म्हणे हो, नाही येत म्हणे ते. तिनं माझ्याजवळ पैसे देऊन दिले आणि मी काही येत नाही म्हणे बाई, माय पोरगी मांग लागते म्हणे. मग मी गेल्यावर तर नाही आली ते. माझ्याजवळ पैसे देऊन दिले हजार रुपये आणि म्हणे याच्यात आणजो म्हणे, साडी आणजो म्हणे एक, तिच्या सुनेलेच नेसवतं म्हणे, तिले नाही नेसवत म्हणे मी, तिले झांपरचा पीसच देईन म्हणे, आणि शर्टचा पीस आणजो म्हणे, शाला आणजो म्हणे ते. आ, आणि हिच्या पिंकीसाठी ड्रेसही आणायला लावला बाई तिले. माझ्याजवळचे टाका लागन शंभर दोनशे रुपये तिच्यावाल्या पोरीच्या याच्यात, हा पिंकीच्या याच्यात.
असं तरी तर म्हणलं बाई, हा सकाळी म्हणे येतो म्हणे ते, आणि आता दिसली कोण नाही गड्या म्हणलं.
मला तर माझ्या पोरानंच दिले बाई दोन हजार रुपये, घेऊ आई म्हणे, हा आणि आणजो म्हणे तुले काय आणायचं आहे ते याच्यात. चालू बाई, नाही तर माझ्याजवळचे खर्च करायला लागत होते मला, होते म्हणा माझ्याजवळ पैसे गिसे, पण मग माझ्या पोरानं दिले तर राहू दिले, मग मी ना ते देऊन दिले बाई त्याच्या बापाले वापस. ते म्हणे आता त्या पोरानं दिले म्हणे पैसे तर दे म्हणे माय वापस. <laughs> घेतले बाई त्या माणसानं माझ्या जोडून इस्कूल.
माझ्या पोराला एक ड्रेस घ्या लागन बाई, आणि मला एक साडी घ्या लागन. साडी घ्यायला माझ्याजवळ जुन्या जुन्या साड्या आहे वा, नवीन एकही साडी नाही आहे. हां तर आता एखादी घ्यावं म्हणलं मी. आणि आपल्या शकुनीबाईसाठी की नाही घेत मी, ऐर करत नाही मी, देऊन देईन पाकिटमध्ये पैसे, नवरदेव नवरीनले पाकिट एकशे एक रुपयाचं, आणि मी काही घेत नाही बापा.
तसंही बी तू कोणाला घेतलं होतं म्हणा मनातून, कोणाला घेतलं असतं तू ना, आणि कोणाला घेतलंही नाही ना. माझ्या पोराच्या लग्नातही बी रोशनीच्या आणि सूरजच्या लग्नात कुठं काय घेतलं होई ना, हा घ्या दे.
<laughs> राहू दे ना हो, ऐकू येत ना तिले, तिचे कान मोठे तीक्ष्ण आहे बरं. <laughs>
आंबे निघाले का नाही निघाले हो? हा निर्मलाबाई आले ना मार्केटमध्ये, आले ना आंबे, पण कोणी आणले नाही बाई माझ्या घरी, ते एकही रस नाही झाला, आणलेच नाही. आकाडी झाल्यावर घेऊन यायला, पण आकाडी आणाच लागते ना आता आकाडीले.
बायाच्या बहीण बडबड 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 निस्ती लावली.
बरं झालं बाप्पा आपण होऊन जाऊ दिली ना मग निघालो. हा मस्त पाच वाजले असं ना आता, नाही का आणते पाच वाजले का?
हो सव्वा पाच झाले, सव्वा पाच. फोन वाजत आहे बाई मायावाला, कोणाचा आहे ना कोणाचा नाही आला तर काय माहीत. थांब बरं, माय राणीचा आहे वाटते. हॅलो हॅलो, बोल ना वा राणी, बोल ना. आई कुठं आहे तू, काय करून राहिली वा आई? आ, काय झालं व राणी, तू रडल्यावानी काहून आवाज येऊन राहिला, काय झालं हो राणी? अय राणी, काय झालं हो बाप्पा? हा काहून असा भारी भारी आवाज येऊन राहिला तुया? का काय नाही व आई, काही नाही, तब्येत थोडंसं डाऊन वाटून राहिली होती म्हणून लढ येऊन राहिला, बाकी काही नाही वा आई. तू कुठं आहे व?
पोट्टी तर लढून राहिली व. काहून हो बाई व, काय झालं व? नाही नाही तब्येतीचं नाही होय बाई राणी, तू खरं खरं सांग काय झालं तर. काय आई, माई सासून निसती माय पहिल्या घरचं पहिल्या घरचंच काढते व आई निसती. सारा आमच्या घरी नाही का तमाशा चालू आहे बिचारे, काय करावं मला समजत नाही व आई. माय ना नाही का सहन करू करू कॅपॅसिटी संपून गेली, काही बी बोलते माय सासू. हा माजली का म्हणा तिले जास्त त्याला सासूले, काहून अशी उडून राहिली होती एकदमच अंगात आल्यावानी? पहिले दिसलं नाही होतं का हो तिले? आ बरं तिने नाही दिसलं, तिच्या पोराले तर सारंच माहित आहे. आणि काहून अशी करून राहिली ते? थांब बरं मी सिटीतच येऊन राहिली, येतो मी तिकडं, सांगतो तिले दोन गोष्टी. आ आतापर्यंत जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या भलंच लागलं बाई माय पोरीच्या मागं. पहिले तसंच ना आताही तसं बाप्पा, नवरा सुद्धा आहे ते इकडं सासू नाही धड. नाही नाही येऊ नको आई, तू नको येऊ, अजून म्हणून चुगल्या सांगते म्हणून राहू दे, येऊ नको आई तू. ना बाबाले काही सांगू नको, पहिलेच बाबा माझ्यासोबत बोलत नाही आई, बाबाले बिलकुल सांगू नको आई. ठेवतो मी फोन आई, बाबाले सांगू नको. नाही सांगत नाही सांगत त्या बाबाले नाही सांगत. ठीक आहे मग, मला ऐकू येऊन नाही राहिलं बरोबर याच्यात, ठीक आहे.
काय झालं हो अंता? आ काऊन अशी बोलून राहिली होती तिले तू तिच्या सासूले, राणीच्या सासूले काय झालं?
लयच माजल्यासारखी करून राहिली बिचारे. आ तिच्या नवऱ्याचं काढते म्हणते पहिल्यावाल्या, इले तरी काय करावं लागते एवढं? आ पहिल्या नवऱ्याचं काढले, तिच्या नवऱ्यानं केलं ना तिले आता स्वीकार. आ पोरग चांगलं, दोघं नवरा बायको ते आपसात चांगले आहे ना, हिची काय रे सासू मंदात हे करते तर. चाल बरं जाऊनच पाहतो, तुम्ही कपडे घ्या आणि मी जातो तिच्या घरी, काढतो सटक चांगले.
तूच कायले जातो, आम्ही येतो त्यासोबत, कपडे मपडे घेऊन घेऊ आणि मग जाऊ तिच्या घरी आणि काढू तिची सटक चांगली.
या अशा सासवा असले ना बिचारे तर नाही का लय अवघड आहे हो पोरीचं. माय पोरीले नाही का पहिले तिकडं तसं आणि इकडं असं बाई, हट बापा. आ सारा जीवाले घोर लागला मायावाल्या.
आपण जाऊ, तसंही बी तिची पोरगी आपल्या गावात देणार आहे. हा आता लग्न होऊन राहिलं तर चाल बरं दोन शब्द समजावून सांगू तिले, हा कसं आहे कसं नाही, तर चाल बरं तुझ्यासोबत आम्ही येतो.
आई तुले म्हटलं ना नको येऊ म्हणून, बरं आली तर आली, जाऊ दे, मी पोहे बनवतो पटपटन. माय सासूले की काही म्हणू नको घरच्या आईले, हा फालतू नको दाखवू हो तमाशा आई व. तुले काय हो मी न बिन फालतू सांगितलं माय, काहीच नाही बोलत तुले पाहिले आली मी, काही नाही बोलत, घाबरू नको.
ती येईन बाई, तिकडे बसा लागत होती जे हॉलमध्ये, इकडेच आणलं वाटते राणीनं नाही? <laughs> हा, चुगले करते का काय तर काय माहित, माझ्याजवळ सांगते का तर. <laughs> हा चला ना तिकडे बसू ना.
नाही आता बसलो ना इथं, बसलो बसलो बसू दे आता, बसलो तर काय नाही होत, इथं बसलो काय आणि तिथं बसलो काय.
बरं बसा बा बसा. अन काय म्हणते माई इनिंगची तयारी गिरी कशी आहे लग्नाची, चालू झाली काय?
ई तुमच्या इनिनबाईची तयारी मस्त चालू आहे. <laughs> हो का? आमची चालू आहे बा धीरे धीरे. किती दिवसाच्या बाद आल्या बा, कशा काय आल्या तर?
म्हटलं राणीला घेऊन जा, राणीला घ्यायला आलो. करो बाई लवकर तयारी चाल बरं. आई काय बोलून राहिली गडे हे, मले तिनं सांगितलं नाही आणि अशी कशी अचानक लग्नाच्या मंदातच घेऊन घ्यायला आली.
राणीला घ्या आले म्हणजे मी समजली नाही बा.
हो आता तुमच्या डोळ्यातच खुपून राहिली ते, तर मग आता काय करा? आ तुम्हाला तिचं मागचं पुढचं सारच दिसते. आ तर मग तुम्ही तिले स्वीकारलंच नाही अजूनपर्यंत, तर मग ठेवून तरी काय करा सांगा. आ आता काय मायापुरीचाच गुन्हा आहे एकटीचा? आम्ही तर नाही नाहीच म्हणलो होतं बाप्पा, तिचा बाप तर पक्का विरोधात होता. आता आमच्या मतानं करणं काय आणि त्याच्या दोघांच्या मतानं करणं काय, वे फरकच पडते ना. आ तुम्ही इज्जत देता का तिले? देऊन राहिले का मानदान तुम्ही? आ घालून पाडून घालून पाडून घालून पाडून तिले मागचं पुढचं मागचं पुढचं करता.
स म्हणजे इकडं यानं सांगितलं बापाजवळ आणि इकडं हिनं मायजवळ सांगितलं. हा आणि लय सुधी आहे म्हणते हिचा सासरा, खूपच सुधी आहे म्हणते राणी. हा आणि मायजवळ चुगल्या लावून दिल्या हिनं. नाही बा, असं म्हणजे एखादी शब्द निघाला जे आता रागात मग निघते एखादी शब्द, असं दिसं काही नाही बाप्पा, मी ना काहीच नाही म्हणलं तिले.
आजी पण एक वेळा दोन वेळा सारखं सारखंच आणि कायलेच काढायचं बा म्हणतो मी. आ तिचं मागचं पुढचं काढायचंच कायले? आ तुमच्या घरी आली ना ते, तुमच्या पोराले तर साऱ्याच गोष्टी माहीत होत्या, लपून चोरून तर काही होतच नाही माय पोरीचं. आ सर्व तर माहीत होतं ना. आणि तुमचं पोरग काही दूध पेत नाही होतं ना ताई? होतं का दूध पेत? आ चांगलं शिकलं सवरलं लेक्चरर पोरग आहे ना तुमचं. आ असं तर नाही का माय पोरीनं बिघडवलं का काही का काही? आई चुप चुप राही ना आई,
असं करू नका इनबाई, तुम्ही आमच्या बी इनबाई लागता, असं करू नका. आ तुमची पोरगी आता आमच्या गावात देऊन राहिली, आमच्या गावातल्या पोरीले तुम्ही असा त्रास द्याल, अरे तिच्या नशिबानं झालं ते पहिलं. आ कोणी लोक काही जाणून बुजून करते का? जी इच्छा असते का? आ का आवड असते माणसाले. आ आता त्या पोरीनं, त्या पोरगी एवढी चांगली बंदी गावातून पहिला नंबर पोरगी आहे ते. आ कोणी नाव घेते तिचं, तिथं तर चांगल्या घरी लग्न जोडून दिलं होतं आम्ही, पण आता तिचंच नाही होतं मन. हा तर काय करावं मग? नाही नाही तसं काही नाही आहे, मी मी झाली गलती माझ्याकडून, तसं काही नाही आहे इनबाई, तसं काही नाही आहे.
असं नाही ना असं नाही इन बाई, तुम्हाला सांगतो मी, तुम्ही नसन पटत ना तर मी माय पोरीला घेऊन जातो बा. आ मला काही माय पोरगी जड नाही आहे बापा, घेऊन जातो. पण मी माय पोरीचा असा नासोडा नाही पाहत बा. माय पोरीचा जिंदगीचा सगळा नासोडा होऊन राहिली, तिच्या डोक्यात फरक पडन ठेवाली जर अशी सारखी सारखी लढत सारखी सारखी लढत, पहिल्याही घरी तसंच दुसऱ्याही घरी तसंच. आ इथं नवरा चांगला तर तुम्ही इथं बोलता तिले, तिथं सासू सासरी नाही धडणं तिचे हे नाही, म्हणजे तिचीच गलती आहे का? तिची गलती नाही आहे काही.
पोराचं आणि पोरीचं सोडचिठ्ठी झाली तर आपण पोरीलेच काऊन दोष देतो जी? आ हो जी ताई, पोरीलेच काऊन दोष देतो आपण? पोराले नाही देत पण पोरीले देतो. आता पहा बरं तुम्ही दहा वेळा तिच्या घरचं तिच्या घरचं तिच्या घरचं काढता, त्या पोरीच्या मनाला किती दुःख वाटत असं. आ म्हणजे जे तिच्या पहिल्या जिंदगीत घडलं ते विसरूनच नाही राहिले ते, तुम्ही तिला आठवणच करून देऊन राहिले. आ आणि ते तर ते आणि तिच्या मनावर परिणामही होऊन राहिला. मग काय काय ठेवायचं आहे त्या पोरीले? नाही आणता घेऊन घे, जाऊ दे, यायले काही पटून नाही राहिलं ते पोरगी आपली वाली, जाऊ दे घेऊन घे, राय ना आपल्या घरी काही फरक नाही पडत, राहू द्या. चालो बाई, चाल बरं. हे राणी कर बाई तयारी, आम्ही घ्यायला चालू मा तुले. तिला असंच गेऱ्यात घ्या लागते आणि ते हा पाय तिचं तोंड पाय कसं झालं, तोंड पाय, हे अशी जागेवर येणारच नाही सारखं सारखं पोरीले बोलणं. हा तो असंच करू आता, थांब बयाच म्हणू घ्यायला चालू खरं, आपण मार्केटमध्ये नंतर जाऊ, काय म्हणते तर माहीतच पडते. आणि घेऊन घे, जर म्हणून ना घेऊन घे, त्याजवळ येतेच तिथे घ्यायला. पोरग नाही ना जी बाय घरी, पोरग नाही ना, त्याला विचारून द्या बापा त्याच्या बायकोले, असं कसं नेऊन राहिले तर. हा एक दोन शब्द म्हणले तर ते बी सहन नाही होत तुमच्या पोरीकडून, आणि निघाला आता माझ्याकडून शब्द. हा ते बोलते ना जी बोले, ते काय चुपचापच राहते असं नाही ना बाई, ते बोलते ना, ते लय बोलणार आहे.
काही बोलणार नाही जी ताई, काही बोलणार नाही आहे माई पोरगी. हा एवढी बोलणार नाही आहे. आता मी लहानपणापासून वागवलं तिले, माई पोरगी होय ते. हा गावातल्या आता ह्या तीन चार जणी बाया यायले विचारा माई पोरगी कशी आहे तर. हा मला माहीत आहे माई पोरगी बिनफालतूची बोलत नाही, बोलते ते पण अशी बिनफालतू नाही बोलत. तुम्ही काही नाही काही तिले मन दुखावणारा एक बोलत असाल ना म्हणूनच बोलते ते.
मागं नेऊ नका बापा तुम्ही, तुम्ही नाही का तिच्या नवऱ्याला माय पोराला येऊ द्या, आणि मग काय आहे ना काय नाही थो जाणे ना तुम्ही जाणे. बोलायच्या वेळेस असे बोलता का जी तुम्ही? हा हो जी इन बाई, आ त्या पोराला येऊ द्या म्हणता आणि त्या राणीला एवढे घालून पाडून बोलता तुम्ही, तर त्या पोराला विचारून बोलता का? काय जी तुम्ही बी, आता मी नाही बोलत जाईन बाप्पा, झालं तिले आता. हो मले माय नवरे नाही बोलले, तुमचे भाऊही मले लय बोलले. हा आता मी त्याने म्हटलं का मी राणीले बोलत नाही जात जाईन. आणि सासा सुनाचं तर कोणत्याही घरी होते जी, आता आता तुमच्याही घरी सुना आहेस. हा बिना सुनाच्या तर काही तुम्ही असानच नाही, नाही तर तुमच्याही घरी भांड्याले भांड लागतेच, आता माये लागते. आता एक गलती झाली का मी तर पहिल्या घरचं नाही काढायला पाहिजे तर नाही काढीन बाप्पा. आता मी म्हणलं तिच्या बापाले म्हटलं, तिच्या सासऱ्याले म्हटलं मी आता काहीच नाही काढत जाईन तिचं वालं म्हटलं. आता सुनांचं ना सासूचं कोणत्या घरी पटते जी, तुम्ही सांगा बरं. म्हटलं तर सारस पटते जी बाई, आ पटून घेतलं तर सारस पटते, काऊन नाही पटत? आ आता माई सून कशी आहे ते या बाईले विचारा, पण मी पटवतोस ना.
एक कान सोडतो, एक कान पकडतो, एक कान सोडतो, इकडून ऐकतो तिकडून सोडून देतो, तिकडून ऐकतो इकडून सोडून देतो, असं करा लागते. आ ऐकून न ऐकल्यासारखं तोंडाले तोंडाले असं प्रत्येक गोष्टीले बोलाय नाही लागत सुनवायरीले. आ बरं ते पोरगी राणी माया सुनेसारखी आहे नाही, तिचीच मैत्रीण व्हाय लागेल. आ कशी आहे तुफान तुमच्या घरी असती ना मायवाली सून, बस आठ दिवस नसती राहिली ते पोरगी, मग मी होय म्हणून माय सून कशी हे करून राहिली, मग हे बायाले विचारा.
एखाद्याचं नशीबच बेकार बाई. हा पहिल्या घरी त्या राणीचं हे झालं आणि आता इथं तुम्ही बोलता जी ती तिले ताई असं बोलाव नाही जी खरंच जी. हा नाही चांगली पोरगी आहे जी राणी, कोणी नाव घेते, मी तर पहिले घेतो बाई त्या पोरीचं नाव. आ आम्हीच तर नाराज झालतो बापा, तिनं तुमच्या पोरासोबत पळून केलं लग्न तर आम्हीच नाराज झालो होतो, आम्हालाच आवडलं नाही होतं. आणि तिचा बाप तर बापा अं, अजून गंगे बोलत नाही म्हणून नको सांगू तिचा बाप, नाही ते यायले ना यावाल्या बाईले अजून ताव येईन बरं. म्हणजे तिच्या बापाले पटलंच नाही. हा अजूनही नाही हे झालं, पण आता जाऊ दे बा, जवाई चांगला आहे, जवाई चांगला आहे. आता येते तुमचा एक दोन वेळा पोरगा आलता आमच्या गावात, चांगलं पोरगा आहे. हा आणि आता तुमची सूनही बी राणी काही कमी चांगली नाही आहे काही, तेही चांगली आहे. हा पण तुम्हाला असं करायला नाही पाहिजे, पण सोडून द्यायला पाहिजे ह्या गोष्टी आता.
मग नाही तर काय ताई, आता कसं आहे, यायनं यायच्या मतानं केलं का नाही आपल्याला बोलता येत नाही. मग आता माया सुनेचं का नाही माया पोरानं त्याच्याच मतानं केलं, पण आम्ही निभून राहिलो बाप्पा. आता तुमच्या पोरानं केलं तर त्याचीच पसंत होईना, होय का नाही? शेवटी त्याले दोघाले राहिले आहे ना एकमेकासोबत, ते भागून घेऊन राहिले ना, ते निभून राहिले ना, मग तुम्ही काय रे उकीड करता बा म्हणतो, त्या पोरी त्रास नका देत जाऊ ना.
हो बाई राणी कर बरं पट्ट पट्ट तयारी, चाल चल त्या बाप म्हणे घेऊन ये म्हणे तिले म्हणे.
ताई लग्न आहे समोर, काय म्हणन सुनबाई घरी नाही तर. हा आता तुमच्याच गावातला पोरगा आहे आमचा आई जवाई, तर बरं नाही वाटणार आमच्या नात्यातले नातेवाईकीयर. हा तर आता मंदातल्या मंदातच नेता काय तुम्ही? आता मी माफी मागतो बापा. हा अजूनपर्यंत कोणाला मी माफी तर मागितली नाही, पण माय चुकलं आता मला का नाही समजून राहिलं, माय चुकलं, मला नाहीच काढायला पाहिजे तिचं वालं पहिल्या घरचं, तर मी माफी मागतो तुम्हाला, एवढं माफ करा. याच्यानंतर बोलली तर लागेच तुम्ही घेऊन जा जा. हा घेऊन जा जा लागेच, मी काहीच नाही बोलणार राणीले. पहा बरं मग असं पुन्हा झालं नाही पाहिजे ना. आता आम्ही आलो तिले घ्यायले घेऊन, तिचा बाप तर म्हणे घेऊनच ये म्हणे, पण आता मग तुम्ही माफी मागू राहिले, लग्न आहे तर मग आता आता त्याचे तिच्या बापाले कसंही समजाव समजाव करीन आम्ही, पण डबल असा त्रास नका देऊ बा तुम्ही त्या पोरीले, पोरगी चांगली आहे जी ते, असा त्रास नका देत जाऊ दिले. काय बापा आता कानाले खडा लावला, मी काहीच नाही म्हणणार, तिले नाही म्हणणार, माझ्या पोराले नाही म्हणणार, बोलणारच नाही आता, शब्दच काढणार नाही मी, बिलकुल नाही बोलणार आता. त्याचं ते पात बसन बापा.
म्हटलं नसते होत ताई, तुमचंही घर वय, तुम्ही एवढे कष्ट करून घर उभं केलं, आ संसार उभा केला, लाईनाचे मोठे लेकरं बनवले, असं थोडी म्हणता येते. तुम्हाला जर तिथं चुकलं तर बोलायचं, बोलायचं नाही तर काय बोलाय लागते. हा पण कमसे कम तिचं मन दुखवण अशा गोष्टी नका बोलू. हा तिला काही अभिमान आहे का नाही आहे? हा माय हे म्हणणं आहे. आता तुम्ही नाही का तिले, आता कसं आहे तुम्हीच म्हटलं ना भांड्याला भांड लागते तर प्रत्येकाच्या घरी लागते, पण त्या भांड्याच्यानंच बोल ना तुम्ही. हा पण इकडं तिकडलं तिकडलं इकडलं नका बोलू तिले. भांडा वाजलं तर आपण काय टणकन भांडा वाजवायचं, <laughs> पण इकडलं तिकडलं नाही काढायचं त्या पोरीचं. तिनं वाजवलं तर आपणही वाजवायचं लागेल. हा लागतेच आहे भांडे, हा वाजतेच आहे, आपणही वाजवायचं, पण असं आलतू फालतू बोलायचं नाही, असं माय म्हणणं आहे. बरं न बापा, बरं बरं बसा. अं, राणी याच्यासाठी करणं बाई काहीतरी, हा पापड मापड तर थोडेसे चिप्स गिप्स थोडस पोहे मोहे करणं.
<laughs> काहीच नको करू हो बाई, काहीच नको करू. आम्ही का नाही खरेदी करायची आहे बाई. हा पहिली इकडंच आलो जी आम्ही, राणीला घ्यावं म्हटलं आणि मग जाऊ म्हटलं खरेदी करायले. हा आता अं, हे बरंच नव्हतं राणीचं, तर आता तुमचं असंच होतं म्हणून आता काही नका करू. तसंही बी आम्ही थंड पिऊन आलोच बाहेरून. हा अजून मग ते गरम गरम खाईन ना कसं न कसं लागन पहिले अं, हे आहे.
साडेपाच वाजले जी, आता कुठं लागते, आता ऊन कमी झाली ना, खा पोहे थोडेसे. नाही जी, राहू दे ना, राहू दे, राहू दे ओ बाई, तरास घेता गहू, राहू दे, फालतू तरास नको घेऊ.
काय काय तर तरस काकू बात तर होते, मी कामात मागं नाही येत जी काकू. बात करतो मी, थोडेसे चिप्स मिप्स तळतो ना पोहे करतो. थांबा बसा, नाश्ता गिस्ता करा ना मस्त, मग थोडीशी एनर्जी येते, मस्त आरामशीर खरेदी करा मस्त.
हा मग नाही तर काय, चला लगेच मी येतो सोबत तुमच्या, इकडल्या इकडून मग मी चालली आणि तुमचा ऑटो आहे वाटते ना.
हो जी बाई, येतो आहे आमचा. <laughs> येता का तुम्ही? झाली नाही तुमची खरेदी?
खरेदी गिरेदी झाली म्हणा, पण तुम्हाला जाऊ द्या बाई, जाऊ द्या, माया पोरग आहे अजून म्हणून मला राहू द्या. चला तसं तर चला, असं काही नाही, चला चला नाही तर बरं पाहतो ना विचारून, हिच्यावाल्या अं, बाबाला विचारून पाहतो राणीच्या, अं, काय म्हणते न काय नाही, येऊ दिलं तर जाईल. हा पाहतो काय म्हणते तो. करो बाई जा, पोहे मोहे कर थोडसे. <laughs>